रंगधनु प्रकाशन नवरंग साहित्य संस्कृती आणि कला मंडळ नवी मुंबईच्या वतीने कोपरखैरणे येथे रंगधनु नवरंग एकदिवसीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन लेखक व संस्थेचे अध्यक्ष गजानन म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून करण्यात आले. लेखक लेखक व साहित्यिक नवी मुंबईचे भूमिपुत्र गजानन म्हात्रे यांचा आठ जूनला वाढदिवस असतो. या दिवशी प्रत्येक वर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जायचा. मात्र गेल्या वर्षापासून वाढदिवसाला आगळा वेगळा असा उपक्रम राबवण्याचा त्यांनी निर्णय घेतला. या दिवशी एक दिवसीय साहित्य संमेलनाचे आयोजन करून साहित्यिकांना व कविवर्यांना एक व्यासपीठ तयार करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. या उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत आहे. एक दिवसीय साहित्य संमेलनामध्ये कोपरखैरणे येथील श्री साईबाबा मंदिराकडून ते ज्ञान विकास विद्यालयापर्यंत ग्रंथदिंडी काढण्यात आली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून पहिल्या सत्राला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार संदीप नाईक, संमेलन अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक एल बी पाटील, स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट पी सी पाटील, पत्रकार विकास महाडिक व अन्य साहित्यिक उपस्थित होते.
मान्यवरांना विनंती करते की त्यांनी मंचावर येऊन बसावं, स्थानापन्न व्हावं.
Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी रंगधनु प्रकाशन नवरंग साहित्य संस्कृती आणि बा कला मंडळ नव नवी मुंबई आयोजित एक दिवसीय रंगधनु नवरंग एकदिवसीय मराठी साहित्य संमेलन ज्ञान विकास या सामाजिक शैक्षणिक स शिक्षण संस्थेच्या या सभागृहात आयोजित करण्यात आलेले आहे आणि या संस्थेचे संस्थापक सन्माननीय ॲडव्होकेट पी सी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित. सर, साहित्य संमेलन जसं आपण पुण्याला ज्ञा पुण्याची एक विद्येचं माहेरघर म्हणून आज त्या ठिकाणी उल्लेख केला जातो, तसंच आज नवी मुंबईला सुद्धा साहित्याची नगरी म्हणून आज ओळखले जाते आणि विशेष करून तुमच्या शाळेचं नावच आहे की ज्ञान विकास शैक्षणिक संस्था. सर, काय सांगाल, आज एक दिवशी या ठिकाणी या साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
ज्ञान विकास संस्थेच्या माध्यमातून मी सर्वप्रथम आपणा सर्वांचं स्वागत करतो.
अत्यंत भाग्यवान आहोत या ठिकाणी म्हात्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी असा आयोजित कार्यक्रम केलेला आहे. या श स्कूल हे जे स्कूल आहे ते सदतीस वर्षापूर्वी स्थापन केलं स्कूल आहे. या ठिकाणी K G to P G, M Com, B Com, L L B, D Ed असे अभ्यासक्रम असलेला अभ्यासक्रम आमच्याकडे चालू आहेत. अशा या संस्थेमध्ये आज आपण बसलो उभे आहोत ते ज्ञानविकास संस्थेच्या श्री गणेश नाईक सभागृहामध्ये आहोत. हे सभागृह श्री नाईक साहेबांच्या देणगीतून निर्माण केलेलं सभागृह आहे. तेव्हा त्यांच्या सभागृह आम्ही नाव नाईक दिले दिले आणि त्या दृष्टीने हे सभागृह करत असताना आम्ही पाहिलं आहे की बहुजन समाजाने शिक्षणाची वंचित राहू नये, विशेषतः आपला समाज इथला स्थानिक समाज आहे आणि ब आधी आधी माथाडी कामगार आहेत, त्यांच्या मुलांना शिक्षण मिळावं या दृष्टीने आम्ही निर्माण केलेलं आहे. हे निर्माण करताना एकच उद्देश ठेवलेला आहे की अत्यंत अत्यंत अत्यल्प असं किमती फीमध्ये हे शिक्षण दिलं जात आहे. K G to P G आणि सर्व प्रकारचं शिक्षण दिलं. यशवंत चव्हाण मुक्तिबोध केंद्र आहे या ठिकाणी. नंतर स्वतंत्र योजनेचे काही कार्यक्रम आयोजित जातात, I T centre आहे, डी एड कॉलेज आहे. अशा प्रकारच्या याच्यामध्ये आज हे संमेलन झालेलं आहे त्याचा आम्हाला गर्व वाटतं की श्री म्हात्रे अत्यंत कर्तबगार व्यक्तिमत्व आहे आमच्या भागातील कराव्यातील आणि करावाच्या गावचे एक मूळ रहिवासी असले आणि आयोजित केल्यानंतर मी त्याला ताबडतोब संमती दिली आणि त्या माध्यमातून आपण सुविधा आलात. आपल्या सर्वांचं स्वागत करताना मला आनंद होतो की आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या क्षेत्रामध्ये आपण स सर्व या भागाचं, सर्व नवी मुंबईचं, ठाण्याचं आणि सर्व महाराष्ट्र नाव लौकिक करण्याचा प्रयत्न करता, तेव्हा तुम्हाला धन्यवाद अति कमी होऊ शकेल. मी मी भाग्यवान आहे की आपण आमच्या या स्कूलमध्ये हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाचं आयोजन चांगल्या प्रकारे म्हणून आम्ही जितकं स सहकार्य आम्ही करण्याचा प्रयत्न करतो, परंतु हे तितकं सत्य आहे. तुमचं जे कार्य आहे ते कार्य आम्ही वंदन करतो आणि ज्ञानविकास संस्थेच्या सर्व संचालक मंडळातर्फे, सर्व सदस्यांतर्फे त्यांचं मी इथे स्वागत करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. धन्यवाद.
तर आज कोपरखैरण्यामध्ये ज्ञान विकास शैक्षणिक संस्था या संस्थेच्या या सभागृहामध्ये आज एक दिवसीय साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे. आपण या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहात. तुमच्या उपस्थितीमध्ये तुमच्या हस्ते दिंडीचं म्हणजे ग्रंथ दिंडीचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं होतं. काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, मी रायगडभूषण साहित्यरत्न प्राध्यापक एल बी पाटील. आज इथे इंद्रधनु आणि नवरंग या दोन संस्थांमार्फत कोकण मराठा साहित्य परिषद मांडताना यांचं साहित्य संघांचं एक संमेलन साजरं होत आहे एक दिवसाचं.
रंगधनु रंग हां
आणि इथे ज्ञानविकास मंडळाच्या शाळेमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात होत आहे. समाधान याचं आहे की नव्या मुंबईमध्ये आत्ताची जी साहित्य सेवा होत आहे ती थोडीशी मोठ्या वेगानं चालू आहे आणि अनेक साहित्यिकांना जोडण्याचं काम इथं केलं जात आहे आणि एक संस्कृती जपण्याचं काम ही या या दोन्ही शाखा करतायत, त्याचा मला आनंद होत आहे. आणि आपण ह्या सगळ्या साहित्य संमेलनाचा हा आनंद घ्यायचा आहे. मोठे साहित्यिक आले, समाजसेवक आले, राजकारणी आलेत आणि कवी प्रामुख्याने आलेत, त्याचा आम्हाला आनंद आहे. हे संमेलन यशस्वी होईल आणि लोकांना ज्ञान देईल, समाज प्रबोधन करेल एवढे विश्वास वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आज तुम्ही प्राध्यापक आहात, तुम्ही अनेक विद्यार्थ्यांना तुम्ही घडवत आलेला आहात.
आणि विशेष करून म्हणजे आजची युवा पिढी या साहित्य क्षेत्रामध्ये किंवा वाचनामध्ये पुढे आली पाहिजे का असं तुम्हाला वाटतं?
ते तर प्रत्येकाला वाटत आहे, परंतु काय आहे, आजचं जग अतिशय वेगामध्ये आहे आणि त्या वेगात चालताना मुलांना जेवढं हवं आहे ना तेवढं कमीत कमी आणि झटक्यात मिळणारं हवं आहे. ते अर्धा तास एक तास एका ठिकाणी थांबायला तयार नाही. ती पिढी आजची घडवायला पाहिजे. येईल, मागे पुढे होणार असं. ह्या दिशा आणि दशा ज्या आजच्या दशा आहेत ह्या दिशा आज ना उद्या बदलणार आहेत आणि नक्कीच आपण आनंदी राहून याचं यश मिळू शकतो. आणि त्याला यांच्या अशा संतांचं वगैरे ज्यावेळी दर्शन होतं त्यावेळी आपण समजायचं की आम्ही चांगली पावलं टाकत आहोत आणि वेगाची पावलं टाकत. जय हिंद.
सर, काय सांगाल तुम्ही राजकारणात आहात, समाजकारणात आणि विशेष करून अध्यात्मात सुद्धा तुमचा मोठा सिंहाचा वाटा आहे. आजचं या ठिकाणी एक दिवसीय साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे, या संदर्भात.
आजच्या ह्या रंगधनु प्रकाशन नवरंग साहित्य यांच्या माध्यमातून गजानन म्हात्रे हे जे कोपरखैरणे गावात ज्ञानविकास शिक्षण संस्थेच्या माध्यमातून जे साहित्य संमेलन आपण खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, वीरांची आहे, शौर्यांची आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज याही वेगवेगळ्या प्रवचनातून, अध्यात्मातून, कीर्तनातून जे महाराष्ट्र घडवलेलं आहे. आणि ते आज मला अतिशय आनंद वाटतो आहे का आमच्यासारख्या या का कार सामाजिक स कार्यकर्त्याला जे इथं बघायला भेटतं आहे. नव एकच विनंती आहे का नवी मुंबईतले जे तरुण आहेत, तरुणी मुले आहेत, विद्यार्थिनी विद्यार्थिनी, त्या या सामी साहित्य संमेलनाचं जागा चालवणे हे गरजेचं आहे आता. कारण ह्या माध्यमातून नव्या मुंबईत नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात शाहीर आपले अण्णाभाऊ साठे साहेबाई, बाकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आई, शाहू फुले ह्याही जे प्रत्येक माध्यमातून जे केलं आणि आमचे रायगडचे दिवंगत नेते परेन जांभळे साहेब होते अगोदर, त्याहीसुद्धा हे रायगड, ठाणा, नवी मुंबईत नाही तर कोकण विभाग महाराष्ट्रात हे केलेलं आहे.
बरोबर आहे.
अतिशय आनंद होतो. त्यावेळेला आम्ही लहान होतो, परंतु जे त्यांच्या माध्यमातून जे आज जे साहित्यिक जे बसलेले आहेत त्यांच्या ह्याच्यातनं जे आमचं जेवढं सहकार्य चालतं आहे ते अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मी काय जास्त बोलणार नाही, पण सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं दोन शब्द संपवतो.
नवरंग मंडळाचे अध्यक्ष गजानन म्हात्रे सर,
पराडकर सर पण आले, रविकिरण पराडकर.
रवी किरण पराडकर सर.
एक सन्मान त्यातला गेला होता तो मनोहर परब साहेब यांनी एकवीस वेळा जपानची यात्रा केली आणि त्रेसष्ट वेळा ते बाहेरचे देश फिरून आलेले आहेत, त्यांच्यासाठी गेला होता. त्यानंतरही एम ए पूर्ण केलं होतं, त्यासाठी त्यांना दिला गेला होता. यावरच यावेळचे जे सन्मान आहेत ते सर्व कलाक्षेत्राला गेलेले. संदीपजी नाईक सरांच्या हस्ते, साहेबांच्या हस्ते त्यांना सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
मान्यवरांच्या हस्ते गजानन म्हात्रे यांचा मान्यवरांच्या हस्ते गजानन म्हात्रे यांच्या दहावे पुष्प
त्यांचं हस्ताक्षर, चारोळी कविता, सन्मानचिन्ह.
मान्यवरांच्या हस्ते गजानन म्हात्रे यांच्या दहावे पुस्तक नवी मुंबईच्या प्राचीन ग्रामदेवता या संशोधनात्मक आधारित ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले.
थोमस आबा अलिबाग शाखाचे प्रसिद्धी प्रमुख आहेत. ते वार्ताहर आहेत. दैनिक कृषीवेध, माजी सदस्य लोकमान्य शिक्षक प्रसारक मंडळ, सदस्य घरसुल महोत्सव समिती, रायगडचा युवक अलिबागचे साप्ताहिक श्री गजानन विजय ग्रंथ त्यांनी ए फोर साईजच्या पेपरवर हे पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र भूषण सुद्धा आहेत, ते कला तपस्वी सुद्धा आहेत.
सहा नवरंग कलाकारांना सहा नवरंग कलाकारांना पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. आजचे पुस्तक दिशा व दशा परिसंवाद आयोजित करण्यात आलेला. सायंकाळी कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला.
रांगोळीमध्ये दोन वेळा त्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. एक silver, bronze अशा मेडल्सने ते सन्मानित झालेले आहेत.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
दिल्ली स्कूल ऑफ आर्ट्समध्ये त्यांनी फेलोशिप केलेली आहे. त्यांची बऱ्याच ठिकाणी एक्झिबिशन्स होत असतात. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. नवी मुंबई महानगरपालिका सीबीडा जे ऑफिस आहे, हेड ऑफिस, तिथे ट्विन लायन आहेत, ए पेअर ऑफ लायन पाहिलं असेल आपण, ते शिल्प सरांनी बनवलेलं आहे. असे महाराणा प्रताप, कर्मवीर भाऊराव पाटील अशा वेगवेगळ्या आम्ही त्यांच्या सान्निध्यात किंवा त्यांच्या सहयोगाने करत असतो. पारगाव या गावचे ते पनवेल रायगडमध्ये त्यांचं मूळ वास्तव्य होतं. त्यांचं मूळ नाव आहे पाटील, परंतु पारगाव या नावावरून त्यांना ओळखतात. ते स्वतः संगीत अलंकार आहेत, संगीत विशारद तर आहेतच आहेत. धन्यवाद सर. निमित्त सन्मान केला जातोय.
हॅलो, आज मला पुरस्कार देऊन जो सन्मान दिला गेला आहे तो नेमका कशासाठी आहे त्याचं एक छोटीशी झलक म्हणून मी दाखवणार आहे. ती म्हणजे आजचे आपले उत्सव मूर्ती म्हणा, आजचे ह्यांनी सांगितल्याप्रमाणे बर्थडे बॉय म्हणा, गजानन म्हात्रे, त्यांना मी एक स्वतः माझ्या हाताने फुकट गेलेल्या वस्तूतून म्हणजे फुकट गेलेल्या लग्नपत्रिकेतून ग्रीटिंग बनवलेलं देत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
नाईक साहेब, फक्त दोन मिनिटं थांबवतोय तुम्हाला. यानंतर नवरंग साहित्य संस्कृती आणि कला मंडळ या संस्थेचे उपाध्यक्ष आषाढी एकादशी दिवशी वारी या माझ्या स्वानुभवावर आधारित पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे, पण एक फोटो साहेबांबरोबर घ्यावा म्हणून.
Mhatre sir, photo.
विशेष करून वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात, परंतु आपली इथले भूमिपुत्र जे आहेत गजानन म्हात्रे यांनी एक साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आपला वाढदिवस साजरा केला आहे. आपण या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून होता, काय सांगा?
नवरंग साहित्य सांस्कृतिक आणि कला मंडळ यांच्या माध्यमातून आयोजित हे साहित्य संमेलन गजानन म्हात्रे यांनी आज ह्या साहित्य संमेलनाचं आयोजन करत असताना त्यांचा वाढदिवस देखील ह्याच कालखंडात आहे. या नवी मुंबईमधील विविध विषयांकरता नव्या मुंबईतील किंबहुना महाराष्ट्रातील देशातील लोकांना नव्या मुंबईमधल्या ह्या वर्तमानातल्या पिढीला, भविष्यातल्या पिढीला या नवी मुंबई शहराची माहिती व्हावी याकरता गजानन म्हात्रे यांचं अनेक साहित्य हे आपण सगळ्यांनी जवळून बघितलं आहे. आज त्यांचं दहावं पुस्तक, ज्या पुस्तकामध्ये नवी मुंबईमधील ग्रामदेवता यांची माहिती देणारं पुस्तक आज प्रकाशित करण्यात आलं. या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून गजानन म्हात्रे यांचं साहित्य जर संपूर्ण जे नवी मुंबईकरता आवश्यक आहे त्याचं प्रकाशन होऊन ते सगळ्यांना उपलब्ध झालेलं आहे. परंतु त्याचबरोबर नवरंग आणि त्यानंतर ह्या दुसऱ्या वर्षामध्ये या साहित्य संमेलनामध्ये नव्या मुंबईमध्ये साहित्य विषयामध्ये काम करणारे अनेक मंडळी जी गेली साठ वर्ष या शहरामध्ये साहित्याकरता काम करतायत, त्यांना एकत्रित आणणं, त्यांच्या माध्यमातून निर्माण झालेलं साहित्य याची समीक्षा करणं आणि त्यानंतर हे साहित्य संपूर्ण लोकांपर्यंत पोचवणं याचा एक अत्यंत चांगला प्रयत्न हा गजानन म्हात्रे यांच्या माध्यमातून केलेला आपण बघतोय. मी त्यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ॲडव्होकेट पी सी पाटील असतील, आज या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले सर्वच या कार्यक्रमाकरता ज्यांनी आपलं योगदान दिलं, आपली उपस्थिती लाभलेली, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. नवी मुंबई शहर हे असं शहर आहे की हे आधुनिक शहर असताना या शहराची संस्कृती, परंपरा, इतिहास आणि अध्यात्म हे आपण सगळ्यांनी जवळून पाहिलं आहे आणि हे साहित्य संमेलन या सर्व गोष्टींना वाढवणारं त्या ठिकाणी भविष्यामध्ये ठरणार आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम अजून या नवी मुंबई शहरामध्ये झाले झाले पाहिजेत आणि अशा चांगल्या साहित्यिकांना नक्कीच एक पाठबळ हे शहरामधून मिळालं पाहिजे.
सर, पुण्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, तसं नवी मुंबईला साहित्याचं माहेरघर म्हणावं आणि विविध साहित्यिक तयार होत आहेत आणि त्याचबरोबर आज युवकांना, आज युवकांचे लाडके आमदार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात आहे. आज युवकांना याच माध्यमातून तुम्ही काय संदेश द्याल?
बघा की ह्या संपूर्ण समाजामध्ये होणाऱ्या विविध घटना, निर्माण झालेली परिस्थिती हे विविध साहित्यिक आपल्या लेखणीतून मांडत असतात. काही कथा असतात, कादंबऱ्या असतात, काही कवितांच्या माध्यमातून असतं. आणि ह्याचे संपूर्ण ह्याचा जो अर्क आहे, ह्याचा मर्म आहे, हा मर्म त्या समाजापर्यंत पोचवण्याचं काम हे साहित्यिक करत असतात, साहित्य संमेलनं करत असतात. त्यामुळे ज्या गोष्टी आताच्या कालखंडामध्ये करणं गरजेचं आहे, आपला समाज कोणत्या दिशेनं चालला आहे, कोणत्या प्रकारच्या गोष्टी ह्या समाजामध्ये लगेच त्या ठिकाणी पोचत आहेत, त्याचं अनुकरण होतं आहे, त्याचं समर्थन होतं आहे, त्याचा प्रभाव वाढतो आहे. परंतु आजच्या कालखंडामध्ये काय करणं गरजेचं आहे तीच गोष्ट ही योग्य पद्धतीनं समाजापर्यंत मांडणं, समाजापर्यंत रुजवणं ह्याचं काम हे साहित्यिक करत असतात. त्यामुळे या सर्व झालेल्या मंथनामधून ज्या चांगल्या गोष्टी आहेत याचा विचार हा तरुण पिढीनं केला पाहिजे. तरुण पिढीनं यातून काय संदेश घ्यावा, त्यापेक्षा तरुण पिढीनं हे साहित्य जपलं पाहिजे, हे साहित्य अनुभवलं पाहिजे, हे साहित्य कसं वाढीत जाईल याकरता पुढाकार घेतला पाहिजे. आणि त्यामुळे येणारा वर्तमान आणि भविष्य हा अचूक दिशेनं जर जायचा असेल, योग्य दिशेनं जायचं असेल तर ह्या साहित्यिकांचं आणि साहित्य संमेलनाचं पवित्र टिकवणं हे गरजेचं आहे. हा संदेश तरुणांपर्यंत पोचणं हेच या संमेलनाचं जर यशस्वी होणारं उद्दिष्ट राहील असं या ठिकाणी मी समजतो.
वाढदिवसानिमित्त असं बरोबर आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे आजचे दहावे पुस्तक प्रकाशन झाले. दहा पुस्तकांचे मिळून मी एक चारोळी तयार केली आणि वा या अगोदर वाढदिवसानिमित्त चारोळीचे माझे पुस्तक प्रकाशन झाले होते, ते प्रतिभा मॅडम यांच्याच हस्ते प्रकाशन झाले. गुणांना करून गोळा किती या सुंदर चारोळ्या असा अभिप्राय होता त्यावेळी त्यांनी लिहिलेला. आता गजानन म्हात्रे यांच्याकडे वळतो. एकविरा आईच्या पाच लोककथा पुस्तक रूपाने वाहिले पुष्प दोन, एकविरा आईला पुस्तक रूपाने वाहिले पुष्पे दोन, गज आनन ने हरपले भान, खाडीवरची माडीत गुंपली प्रेमकथा, खाडीवरचे माडीत गुंपली प्रेमकथा, प्रेमातून मिळता वेळ लागलीच वाजविला टिमकीचा बाजा. लिखा संत बोट चक्रीवादळातील श्री संत बोट तीस लागली सागरात समाधी पुस्तक रूपाने पुन्हा जिवंत केली. आगरी भाषेतील अंगरू डुंगरूस गोडी फार, आगरी भाषेतील अंगरू डुंगरूस गोडी फार, आगरी भाषा सौंदर्य तीस लागले. आगरी भाषा सौंदर्य पुस्तकांतून जपता आजच प्रकाशन हो झाले ते नवी मुंबईतील प्राचीन ग्रामदेवता. वाढदिवसाच्या मनपूर्वक मनापासून शुभेच्छा. टाळ्या.
रुपाली लटके, आपण कृपया विचारपीठावर यावं.
आणि भरडत जातात स्वतःला जात्याच्या पाळीत, आणि भरडत जातात स्वतःला जात्याच्या पाळीत. आयुष्याचे म्हातारे होत असताना, आयुष्याचे म्हातारे होत असताना काढतात स्वतःच स्वतःला स्व उखळात आणि कांडल्या आयुष्याला त्या वेचत जातात. आयुष्याचे म्हातारे होत असताना कांडतात स्वतःच स्वतःला उखळात आणि कांडल्या आयुष्याला त्या वेचत जातात. लोटल्या जातात दुःखाच्या खोल दरीत, लोटल्या जातात दुःखाच्या खोल दरीत आणि कुढत राहतात भिंतीच्या मागे उंबऱ्याच्या आत, आवाज न करता, अगदी चिडचूप, अगदी चिडचूप. धन्यवाद.